कसं जगायला गावाच्या बाहेर आहेत का? गावातच आहेत की. गाव कसं करायला काय नाही.
गावातली 100% दारू मी बंद करणार. तुम्हाला शब्द म्हणजे शब्द, बरोबर आहे. जी कोण विक्रेता असेल त्याला आताच बोलून घेतो मी 5 वाजेपर्यंत, बरोबर आहे. त्याला तंबी देतो. तंबी देऊन पण जर त्यांना गाणमस्ती करायला लागला तर तुम्ही फक्त या पोलीस पाटलांना सांगा की साहेबांनी म्हणून पण पुन्हा ती चोरून लपून विकायला लागला, तर पुन्हा अजून त्याला बोलून आपण जी काय कायदेशीर कारवाई आहे मोठीतली मोठी ती आपण त्याच्यावर 100 नाही 1000% करू. तुम्हाला 100% गावातली दारू बंद झालेली दिसेल. त्याला काय आम्हाला त्याचं देणं घेणं नाही ना, सोयर सुतक नाही ना, काय नाही. आणि त्याला आता इथं घेऊन आलो की त्याला जी काय कायद्यानं आहे ती आम्ही कायदेशीर कारवाई करू. पण त्या कायद्याच्या बाहेरही जाऊन आम्हाला जी काय आम्हाला वाटते की बाबा ह्यांना मस्ती करत असेल, अरेरावी करत असेल, कुणाला बोलत असेल, तर त्याला सध्या आपण आपल्या पद्धतीनं प्रतिबंध करून 100% त्याच्यामध्ये रिझल्ट देऊ, बरोबर.
माझं नाव लक्ष्मीबाई दत्ता पवार. आम्ही रुई बुद्रुक इथून आलो आहे. आमच्या गावामध्ये दारू बंद करायची आहे.
तुम्ही आज कुठं आल्यात?
कुंटूर police station.
काय म्हणले साहेब?
साहेब आले नाही, PS साहेब यालो म्हणले, मध्ये अर्ज दिल्या. आम्ही PS साहेब आल्यावर त्याला बोलणार आहोत.
का दारू बंद करायला?
आमच्या गावामध्ये हा, लेकर 18 वर्षाच्या अलीकडे 15 वर्षापासूनचे लेकर पियालेत.
अति त्रास आहे, बायकाला मारणं, लेकराला मारणं.
दारू दुकान आहे की इलिगल विकतात?
म्हणजे लायसन्सचे दुकान नाही, 2-4 दुकान आहेत, 4 जण दारू विकाले. त्याच्याकडे काय लायसन वगैरे नाही.
लायसन नाही काय बी नाही.
गावामध्ये असल्यामुळे सकाळी 6 वाजतापासून जाऊन आमचे माणसं दारू पियाले. रात्री 8ला, 12ला, 11ला, 12ला सुद्धा दारूवाल्याच्या घरी चले तर तेव्हा सुद्धा जाऊन पिऊन आले. जर उतरली तरी चले तर पिऊन आले. तर आम्ही दारूमुळे एवढे वैतागून गेल्या, त्याच्यामुळे इथं आल्या बघा. असं कुठे जाऊन बाहेर गावाला पिऊ जात, काय करू जात, पण आमचं म्हणणं आहे की गावामध्ये राहू नये आणि गावामधले तेवढी दारू बंद व्हावा. ठीक आहे, बाकी कुठे जाऊन बाहेर गावी जाऊन पिऊन आले तर हरकत नाही, पण रुई बुद्रुक इथली दारू बंद व्हावा म्हणून आम्ही महिला बचत गटातील सगळं बाया आहेत हे.
नाव सांगा.
सुलनबाई दत्ता पवार, रुई बुद्रुक.
हां.
हा, इथं ठाण्याला आल्या. अति त्रास व्हायला.
कशासाठी? कशासाठी आल्या?
दारू बंद करायला. आम्हाला आण खाऊ देणं आल्यात. माझ्या सुनाला हात मोडून टाकून दिलं, म्हणजे सून लेकरं घेऊन माहेरात आहे.
अति त्रास व्हायला.
मायला मार, बापाला मार, भावाला मार,
मला मार, लेकराला मार, अत्ती बापाला मार, भावाला मार, त्रास व्हायला म्हणून उभून आल्या बघा या पायरीला आम्ही.
शेजारी सुद्धा धरा येणार झाले.
रोज कोणाच्या घरात येतात का?
गावात शेजागाला ध्यान दारू प्यायला जातात का? गावात उठलं की ते येतात. 6 वाजता जाऊन दारू पिऊन आले तर.
शेजेगावचा फरकच राहते थोडा.
हा, 6 वाजता झालं की लगेच
बाहेरला
हा, शेजेगावचा फरक राहते थोडा.
पिऊन आले तर.
बाहेरला फरक राहते, हे घरचं काय?
हा.
साहेब देशमुख, सरपंच प्रतिनिधी, माजी उपसरपंच, रुई बुद्रुक, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. माझ्या गावातील जो महिलांनी आज दारूबंदीविषयी जे पाऊल उचललं आहे, अतिशय ते चांगल्या प्रकारे त्यांनी पाऊल उचललेलं आहे. आणि या दारूमुळे आज घरातील कुटुंब प्रमुख हे महिलांना मारहाण करत आहेत, घरातील दागदागिने विकत आहेत आणि नशा करून पूर्ण गावांना धिंगाणा घालत आहेत. याचा पूर्ण गावाला त्रास आता होत आहे. आम्ही गावकरी पंचमंडळी बऱ्याच वेळा त्या लोकांना सांगितलेलं सुद्धा आहे, तरी एवढं सांगून सुद्धा ते लोक ऐकायला तयार नाहीत. आणि दारू जर बंदी झाली तर गावचा सर्वांगीण विकास होईल, हेच याच्यामधून सिद्ध होईल. आणि माझी पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती आहे की तात्पुरती दारू न बंद करता कायमची दारू गावामध्ये बंद झाली पाहिजे, त्या दृष्टीने त्यांनी पाऊल उचलावं अशी त्यांना SP साहेबांना सुद्धा माझी वारंवार विनंती आहे. आणि यापुढे जर दारू नाही बंदी झाली तर आम्ही सर्व गावकरी SP ऑफिससमोर उपोषणाला बसू, अशी आमच्या गावकऱ्यातर्फे सर्वांना कळकळीची विनंती आहे.